नमस्कार मंडळी.
नमस्कार, या खिचडी खायला.
तर आज खिचडी करेल, दाखवू ग.
हे बघा.
ह्या पहा, लय भारी खिचडी करेल लगे आणि त्याच्यावर तूप आहे आणि तूप असल्यावर आहे ना भाऊ, लयच भारी लागते खिचडी आणि सोबत लोणचं बी आहे.
अजून?
वांग आहे पहा सुक्क.
आणखी?
ह्या वांग्यामध्ये मिरची नाही टाकेल आहे ना?
नाही, खारं वांग केलेले त्याला मी टाकते, छान लागतं खिचडी सोबत खायला. आणि तुम्हाला तिखट आवडते म्हणून मेथीची भाजी केली कोरडी.
शेंगड्या आहे, लसणाची पात आहे, तर एकच नंबर बेत आहे लगे.
लोणचं.
आणि मला खिचडी लय आवडती, सोन्याला बी आवडती आमच्या.
खूप आवडती.
मला पण आवडते.
हा, तर काय झालं, रात्रीचं शिळं पातं पडेल होतं, आता भागून घेऊ खिचडीवर, आहे का नाही?
बायाला गेल्यापेक्षा ते पण खाता आणि सोबत खिचडी केली.
तर आजचा विषय असा आहे की काल व्हिडिओ टाकला होता आपण, त्याच्यात सोनूची मम्मी रडत होती, तर त्याला कमेंट आल्या की आता तुम्ही बी रडाचे आणि पाडाचेच व्हिडिओ टाकणार आहे का म्हणून.
नाही, काल सोनूच्या पप्पा मला एक दोन शब्द बोलले फडकन, म्हणून माझ्या डोळ्यात थोडं पाणी आलं होतं. तर आम्हाला काही असं रडाचा व्हिडिओ टाकायचा नव्हता ना, आम्ही काही मुद्दामून टाकला नाही.
हा, ते काही लय दिवस चालणार नाही आणि आपल्याला काही असे रडणं पडणं दाखवणं नाही लोकायला, तर मुद्दाम नव्हतं टाकलं बरं का ते.
तसं काही वाटून नका घेऊ.
हा.
आमची कॉमेडी चालती, आम्ही कॉमेडीचेच व्हिडिओ बनवणार आहे.
आज बी आपण कॉमेडीचा व्हिडिओ टाकला तर लाखभर लोक पाहते त्याला. मग हे एक नाटकं करायची काय गरज आहे आपल्याला? जे लोक टाकते ना या असे रडाचे पाडाचे व्हिडिओ, त्याच्याकडे दुसरं काही टॅलेंट नाही राहत.
बरोबर आहे. हा.
मग तुम्हाला आमचे कॉमेडीचे व्हिडिओ आवडते, तुम्ही लाईक करता, तर मग आम्हाला असे रडाचे पाडाचे व्हिडिओ करायची गरज आहे का?
नाही.
मग तर मला लय भूक लागली बा आता.
खिचडीमध्ये काय काय टाकलं सांगा ना.
काय काय टाकलं?
गोबी, बटाटा, शेंगदाणे आणि मसुराची डाळ, मुगाची डाळ आणि हरभरे.
हा. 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 अच्छा, तर मटेरियल भरपूर टाकलं तो मिक्स.
हा.
खिचडीच त्याला म्हणते की जी खिचडी आहे त्याच्यात लय मोठं मिक्स आहे आयटम आहे ना, डाळी, भाजीपाला.
सगळं टाक.
मी तर वांग बी टाकायचो पाहिलं ना, मला बी येते बरं का खिचडी बनवताना.
पाहिलं ना, म्हणजे आज उभी खिचडी करायची, सोनूची बाप्पा वांग टाक म्हणते, त्यांना आवडते.
मी घरात समजा मला खिचडी करायची असली तर मी काय करतो, टमाटे कापतो, बटाटे कापतो, वांगे कापतो, जे पण असेल गोबी, हे सगळं त्या खिचडीत टाकतो.
सगळं काप. भारी होती पण.
हा, एकच नंबर लागते ती बी. म्हणजे ते रेसिपी तुम्ही नका टाकू, आम्ही आमचं सांगतोय, हाय का नाही सोन्या?
हो.
तुला आवडते का माझ्या आजची खिचडी?
मस्त, तुम्ही करत नाही पहिले तर खातो तुम्ही.
हा, आणि खिचडीला थोडंसं तेल जे आहे तर शिल्लक पाहिजे, थोडी अशी चोपडी असली तर भारी लागते ती.
शिल्लक लागतं.
आणि आज तर एकच नंबर बेत झाला, कारण हे सोनूच्या मम्मीसाठी आम्ही तूप आणले गावरान, तर हे घेतलं ना थोडं थोडं त्याच्यावर, तर चव एकच नंबर झाली लगे.
छान लागती चव.
आणि खिचडीसोबत कधी बी लोणचं पाहिजे बा खायला.
तो लोणचं पण आहे.
लोणच्याची चव एकच नंबर राहते. तर चला, आता आम्हाला काही भुका कंट्रोल नाही हो राहिल्या.
पण तसं काही वाटू नका देऊ, आम्ही काही मुद्दामून व्हिडिओ टाकला नव्हता.
आणि आता टाकणार नाही.
आणि आता टाकणार नाही हे मला.
आणि तुम्हाला कालच्या व्हिडिओत सांगितलं होतं मी, सोनूच्या मम्मीला समजून सांगा, तर मलाच समजून सांगायला लागले की तुम्ही? मलाच समजून सांगितलं सगळ्यांना की तूच नीट राय भाऊ. अरे काय, म्हणजे माझ्या जीव गुततच नाही, म्हणजे मीच गुन्हेगार. बरं असो, लाईक करा आणि कमेंट पण करा. तर चला, घेतो खिचडी खाऊन, थंडी उरायली.
या मग खिचडी खायला.
हा.
अरे, संपत आली.
ह्या पा, यांना याची संपत आली लगे. तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.